मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात आपण अनेकदा प्रेमाबद्दल बोलतो. शायरी, कविता, गाणी, चित्रपट, वेब सिरीज सगळीकडे प्रेमावर भाष्य केलं जातं. सगळीकडे प्रेमाची चर्चा असते. पण प्रेम म्हणजे नक्की काय हेच कधीच कळत नसतं. हा व्हिडिओ जर तुम्ही ऐकायला सुरू केलाच असेल तर संपूर्ण शेवटपर्यंत स्किप न करता ऐका हीच विनंती, कारण हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी बनला आहे. तुम्हाला प्रेमाची ओळख व्हावी आणि तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह बदल व्हावा हीच अपेक्षा. तर नमस्कार, मी आहे आपला कलाकार Vinod Ramchandra Sutar आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. प्रेम म्हणजे नक्की काय? प्रेम म्हणजे फक्त दोन जीवांच्या नात्याचं नाव आहे काय? की प्रेम म्हणजे प्रियकर प्रेयसी आणि त्यांच्यातली मिठी आणि चुंबन? की प्रेम म्हणजे आपली एखाद्या व्यक्तीशी असलेली आसक्ती, एखाद्या व्यक्तीबद्दलची ओढ, लळा, लागलेला जिव्हाळा, की दुसऱ्यापेक्षा आपले नाते श्रेष्ठ म्हणजे प्रेम? <laughs> नाही, प्रेम त्याहून खूप मोठं आहे, खूप गहिरं आहे आणि खूप शुद्ध आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातल्या अशा प्रेमाची ओळख करून देतो जे प्रेम जेमतेम प्रत्येकाच्या आयुष्यात असतं, पण ते प्रत्येकाला समजलेलं नसतं. माझ्या आयुष्यातलं पहिलं प्रेम. माझ्या आयुष्यातली पहिली ओळख प्रेमाशी झाली ती आईवडिलांच्या कुशीत. लहानपणी एका रात्रीत माझं आयुष्य बदललं, कारण वयाच्या 8व्या महिन्यातच मला एका पोलिओच्या लसीमुळे साईड इफेक्ट झाला आणि मी लहानपणी कायमचा अपंग झालो. शरीर थरथरत होतं, तापाने जळत होतं, मानेखालचं संपूर्ण अंग मरण पावलं होतं आणि माझ्या आईच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. बापाच्या मनगटातली ताकद कमी पडली होती, पण त्या दोघांनी हार मानली नाही. कमी शिकलेले, गरीब, गावंढळ असले तरीही त्यांचं माझ्यावर प्रेम होतं. ते दोघं माझ्या आजवरच्या प्रत्येक श्वासाचं कारण आहेत. आईने मला कधीच अपंग म्हणून पाहिलं नाही, तर तिच्या लेकराला देवाने वेगळं बनवलं आहे असं मानलं. पप्पांनी मला कधीही मागे राहू दिलं नाही, उलट समाजासमोर अभिमानाने उभं केलं. आई वडिलांचं प्रेम म्हणजे जगातील सर्वात निस्वार्थ प्रेम. ते परतफेड म्हणून कधीच काहीच मागत नाहीत, फक्त आपल्या लेकराचं सुख बघतात. खरं तर प्रेमाचा हा पहिला धडा जो माणूस शिकला तो आयुष्यभर सावरला. हे एकमेव निस्वार्थ प्रेम जन्मभरासाठी पूरक आहे. पण जगण्यासाठी प्रेमाची वेगळ्या प्रकारे ओळख होणंही गरजेचं आहे, जी ओळख मला लहानपणीच होत होती. जसं आईवडिलांचं प्रेम हे निस्वार्थ असतं, तसं आपलं स्वतःवरचं प्रेम हेच एकमेव खरं प्रेम. खरं तर स्वतःवर प्रेम करणं ही जगातली सगळ्यात कठीण गोष्ट. लोकं काय म्हणतील, समाज आपल्याकडे कसा बघेल, त्यात माझ्यासारखं अपंगत्व असेल किंवा खूपच गरिबी असेल तर जगण्याची परिस्थितीच कठीण वाटू लागते आणि ह्यामुळे आपण स्वतःलाच कमी लेखू लागतो. मी काळा आहे, बुटका आहे, खूपच बारीक आहे, कुरूप किंवा विद्रूप आहे, दात बाहेर आहेत, खूपच जाड आहे, बाप रे, किती तो स्वतःचा द्वेष आणि तिरस्कार.
पण खरं सांगू, जेव्हा स्वतःवर प्रेम करायला शिकता ना, तेव्हा आयुष्याचं आणि जगण्याचं सगळं गणितच बदलून जातं. मी स्वतःला जसं आहे तसं स्वीकारलं, माझ्यातल्या अपंगत्वाला नाकारलं नाही, पण माझ्यात असलेल्या लेखन, गायन ह्या कलांना स्वीकारून आज व्हॉईस आर्टिस्ट, निवेदक, कवी, गीतकार, संगीतकार, एंटरटेनर म्हणून अनेक वर्ष लोकांना आनंद देत राहिलो. आज माझ्यातल्या विविध कला माझी ओळख झाली आहे. आज मला कळलं की आपण अपंग शरीराने नसतो, तर मेंदूने आणि विचारांनी असतो. बघा, स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःला मिठी मारून स्वतःला किस करणं नव्हे. <laughs> कारण प्रेम म्हटलं की अनेकांना फक्त हेच दिसतं. <laughs> असो, तर स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःची किंमत जाणणं, स्वतःला ओळखणं. जोपर्यंत स्वतः स्वतःची किंमत ठरवणार नाही तोपर्यंत कुणीच आपल्याला किंमत देणार नाही. अहो, बाजारात कोणतीही नवीन वस्तू जेव्हा येते तेव्हा त्यावर तिची किंमत आधीपासून छापलेली असते ना हो. मग आपण आपली किंमत नको का ठरवायला? म्हणून त्यासाठी ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी कायम लक्षात ठेवा. स्वतःला स्वीकारा, स्वतःला ओळखा आणि स्वतःवर प्रेम करा. हेच खरं प्रेम आहे. आता प्रेम हे काय फक्त जिवंत माणसापुरतं मर्यादित नसतं. ते प्रेम कशावरही असू शकतं. माझ्या बाबतीत ते होतं माझ्यातल्या कलेवर असलेलं माझं प्रेम. वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी मी स्टेजवर पहिल्यांदा उभा राहिलो तेव्हा अंगात वीज संचारली. प्रेक्षक टाळ्या वाजवत होते आणि मला जाणवलं, हो, हेच माझं आयुष्य आहे. ह्यासाठीच तर मी जन्म घेतलाय. ही दैवी देणगी आहे. देवपूजा म्हणतात ती हीच. माझ्यातली प्रत्येक कला माझ्या दुःखाची साथीदार आहे. माझ्यात असलेल्या निस्सीम रोमांसची सखी आहे आणि अनेकदा आलेल्या संकटांना तोंड देण्यासाठी मी केलेल्या संघर्षाची ताकद आहे. एखाद्या गोष्टीवर इतकं प्रेम करा की ती तुम्हाला पुन्हा पुन्हा जिवंत करेल. एकटेपणात तुमचा हात धरेल. मला असं वाटतं, माणसात असलेली खरी कला म्हणजे त्या माणसात असलेलं त्याच्या आत्म्याचं प्रेम. आता मला हा जन्म मिळाला, ह्या कला मिळाल्या आणि सुख दुःख जे काही माझ्या आयुष्यात आहे आणि ज्या आईवडिलांच्या पोटी मी जन्म घेतला, हे सगळं ज्याच्यामुळे घडलं तो म्हणजे देव, ईश्वर, भगवंत. तर मी वर जे काही प्रेमाबद्दल बोललो त्या प्रेमाची जाणीव मला झाली आणि कळलं की ईश्वरावर असलेलं आपलं प्रेम हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आईवडिलांचं प्रेम आणि आशीर्वाद तर माझ्याबरोबर आहेच, माझं माझ्यावरचं प्रेमही माझ्याबरोबर आहे आणि माझ्यातल्या कलासुद्धा आयुष्यभर मला साथ देतील. पण जेव्हा केव्हा माझ्या आयुष्यात संकट आली तेव्हा माझ्या पाठीशी होता तो माझा देव, माझा ईश्वर. कारण ह्या देवाची अनेक रूपे आहेत. तो निराकार असल्यामुळे तो कुठल्याही आकारात आपण अनुभवू शकतो. इथं महत्त्वाचं असतं ती श्रद्धा आणि भक्ती, बस. आणि ह्यालाच म्हणतात ईश्वर प्रेम. ईश्वरावर प्रेम असलं की आपलं मन कधीच डळमळत नाही. जीवनात कितीही अंधार जाणवला तरी त्यात प्रकाश बनून येतो तो देव. मी अपंगत्वावर मात करून सन्मानाने आणि समाधानाने जगावं म्हणून मला ह्या कला ह्या देवाने दिल्या ना. देवाची किमया आपण कधीच ओळखू शकत नाही, पण देवाला ओळखलं की सगळं जीवन सार्थक होतं.
आता ह्या सगळ्यानंतर जे शेवटचं प्रेम येतं ते एका खास व्यक्तीवर असलेलं प्रेम. बघा, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, बेस्ट फ्रेंड, नवरा बायको हे सगळं माणूस आपल्या गरजा भागवायला किंवा हेतू साध्य करायला निर्माण करून आजवर जगत आलाय. माणूस सामाजिक प्राणी असल्याने तो समाजात ऐटीत आणि रुबाबात जगण्यासाठी, वावरण्यासाठी सतत प्रयत्नशील असतो आणि त्यासाठीच ही काही नाती तो सोयीनुसार तयार करत असतो आणि त्यावर अनेकदा तो फसतोच. पण आईवडिलांचं प्रेम, स्वतःवरचं प्रेम, कलेवरचं प्रेम आणि ईश्वरावर असलेलं प्रेम जसं आपल्याला न मागता नशिबानं मिळतं आणि ते आपल्याला स्वतः ओळखावं लागतं, अगदी तसंच काही विशेष व्यक्तींना मिळतं एका विशेष व्यक्तीचं प्रेम. बघा, जगात काही माणसं इतर लोकांपेक्षा जास्त त्रासलेले असतात. अगदी बालपणापासून काही माणसांना नुसता संघर्ष, कष्ट आणि मानसिक छळ मिळालेला असतो आणि अशा माणसांना देव त्यांच्यासारखाच जीवन जगणारा एक साथीदार देतो. तो साथीदार अगदी शेवटच्या श्वासापर्यंत साथ देतो. ह्या नात्यात फक्त एकच साधं वाक्य असतं, मी कायम तुझ्या सोबत आहे. आणि हे वाक्य आपल्याला आयुष्यभरासाठी आधार देतं. हेच नातं असतं जे आपल्याला पुन्हा पुन्हा जगायला शिकवतं आणि कायम सहकार्य करतं. ह्या नात्याची गंमत अशी असते की सोबत असलं की चिडचिड आणि भांडण असतं, पण सोबत नसताना जगणं अगदी कोरडं वाटतं. आणि हो, जग कितीही बदललं तरीही हे नातं कधीच बदलत नाही. हे नातं कोणत्याही परिस्थितीत टिकतं. तर प्रेम म्हणजे त्याग. प्रेम म्हणजे दुसऱ्याच्या भावना आणि वेदना स्वतःच्या हृदयात जाणवणं. प्रेम म्हणजे एकमेकांना कोणत्याही परिस्थितीत न सोडणं. प्रेम म्हणजे एकमेकांसोबत जिंकणं. प्रेम म्हणजे कोणत्याही संकटात एकमेकांसोबत उभं राहून हसणं आणि त्या संकटावर मात करणं. प्रेम हे फक्त एका गोष्टीपुरतं मर्यादित नसतं. प्रेम म्हणजे आईवडिलांशी, एका व्यक्तीशी, आपल्यातल्या कलेशी, ईश्वराशी आणि स्वतःशी असलेलं अतूट नातं. हे नातं इतकं खोल असतं की त्यात डोळ्यांतून अश्रू येतात, पण त्या अश्रूंमध्ये वेदना नसते, तर त्यात असतो एक गोडवा आणि एक समाधान. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं जीवन कितीही कठीण असो, कितीही अडचणींनी भरलेलं असो, पण जर वर व्यक्त केलेलं प्रेम तुमच्यासोबत असेल ना, तर तुम्ही कधीच हरणार नाही. हे प्रेम ज्यांना जाणवलं, ज्यांनी हे प्रेम ओळखलं, ते आयुष्यातल्या चक्रीवादळालाही चिरून त्यातून मार्ग काढू शकतात. ह्या व्हिडिओच्या शेवटी फक्त इतकंच ठामपणे सांगतो की प्रेम म्हणजे फक्त भावना नाही. प्रेम म्हणजे जिवंत राहायची अखंड शक्ती आहे. प्रेम म्हणजे जगाला प्रेरणा देण्याची खरी ताकद आहे. आणि ज्याच्या मनात प्रेम आहे तो कधीच एकटा नसतो.